श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवर नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप सुंदर आहे. त्या ताईंचं नाव मी तुम्हाला सांगू शकत नाही, हो, पण अनुभव हा तसाच आहे. कारण कोणाला नाव सांगितलेलं आवडतं किंवा कोणाला नाही सांगितलेलं, त्याच्यामुळे कोणाची कशी आपल्याला परवानगी आहे तशाविषयी आपण अनुभव शेअर करत असतो. तसाच या ताईंचा हा अनुभव आहे. त्या ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, मला माझा अनुभव शेअर करायचा आहे. तर मी मागील एक वर्षापासून स्वामी सेवेत आले आहे. तसं आमच्या घरात लहानपणापासूनच माझे बाबा नवनाथ पारायण करायचे, तेवढंच काय माहीत होतं. पण हळूहळू स्वामी आयुष्यात आले. असं म्हणतात ना की आपण दुःखात असलो की देवच आपल्या मदतीला येतो, तसंच काही झालं माझ्या बाबतीमध्ये. तर मी मागील 4 वर्षापासून स्पर्धा परीक्षा देत आहे, पण नेहमीच माझ्या पदरात अपयश आलं. कधी 1, कधी तर कधी 2, कधी 0.25 अशा मार्क्सने मी फेल व्हायचे. त्यामुळे वैतागून गेले होते. आमचं इथे माझी मावशी न ताई स्वामींचं एका मठात जायचे. तिथे त्यांनी मला स्वामी जप करायला सांगितला. त्याच्या आधी मी स्वतःच यूट्यूबवर बघून 9 गुरुवार केले होते, गुरुचरित्र पारायण केलं, मग त्यानंतर काहीच केलं नाही. मग 2 महिने मी फक्त एक माळ जप केला रोज स्वामींचा, पण परिस्थिती तशीच राहिली. मनात आत्महत्येचे विचार येऊ लागले. सगळीकडून माणसाची कोंडी झाली की माणसाला हाच पर्याय योग्य वाटतो, तसाच माझ्या बाबतीमध्ये झालं. त्यामुळे मी मनात ठरवलेलं की रिझल्टची वाट बघायची आणि जर पुन्हा नापास झाले तर हे जीवन संपवून टाकायचं. मला 1 महिन्यापासून स्वामींचं स्वामीचरित्र सारामृताचा अनुभवाचं एक व्हिडिओ सारखा सजेस्ट झाला येत होता, पण मी तो बघत नव्हते. पण 1 महिना सतत तोच व्हिडिओ येत राहिला. एक दिवस अचानक मनात आला की बघावा काय आहे तो वार गुरुवारचा होता. तो व्हिडिओ उघडला, ऐकलं न वाटलं की बापरे, असं वाचून असं खरंच होतं का? मी अशा स्टेजला होते की कोणी काही सांगितलं तरी मी करेन असं झालेलं. त्यामुळे मी ते पारायण करायचं ठरवलं. पोती नव्हती न आणायला पुन्हा 2-3 दिवस जाणार, घराजवळ मठ नसल्यामुळे. पण हे कारण न देता मी ऑनलाईन पोती मिळते का ते पाहिलं नि दिंडोरी प्रणीतचं ॲपवरून वाचन सुरू केलं. तो व्हिडिओ मी दुपारी 3ला पाहिला न लगेच संध्याकाळी 7ला वाचन सुरू केलं. तेव्हा मी 51 पारायण केलं, पण रिझल्ट काही रिझल्टमध्ये काहीच बदल झाला नाही, फेलच झाले. पण मी माझा विश्वास कायम ठेवला. आज ना उद्या परिस्थिती बदलेल असं वाटलं. सेवा सुरूच ठेवली. पारायण 11 पारायण आणि जपमाळ पारायण तसंच चालू ठेवलं. 11 माळी जप, 14 अध्याय, गुरुचरित्र असं सतत चालूच होतं माझं. पण तरीही रिझल्ट बदलला नाही. खूप चांगले जॉब हातातून गेले. 2 वेळा स्वामींशी खूप भांडले. आत्ता काही दिवसापूर्वी तोंडाजवळ आलेला घास गेला. मी पुन्हा नापास झाले. स्वामींशी खूप भांडले की असं का केलं तुम्ही माझ्याशी. त्यांच्याजवळ मी कायम रडायचे की तुम्हाला सगळं माहिती आहे, मग तरी असं का करताय. खूप रडले. तुमची सेवा करणार नाही, तुमचं नावही घेणार नाही असं ठरवलं. पुढे काय करायचं हा प्रश्न पडलेला. आता मात्र प्रायव्हेट जॉब करावा लागेल, तोही मिळेना, अवघड झालेलं. पण प्रयत्न करायचं ठरवलं. अचानक मला बुधवारी एक कॉल आला जॉबसाठी. अगदी मला हवा तसा, घराजवळ, वेळही मला हवी तशीच होती, कारण मला पुढच्या एक्झामचं प्रिपरेशनसाठी वेळ हवा होता. म्हणून घराजवळच जॉब करता करता अभ्यास करेन असं ठरवलेलं होतं. तो कॉल आला आणि गुरुवारी इंटरव्ह्यू झाला, सिलेक्टही झाले. तेव्हा समजलं की हे स्वामींनीच केलं आहे माझ्यासाठी. त्यांच्यावर नाराज होते, पण त्यांनी माझ्यासाठी हा जॉब आणला होता. ह्या गुरुवारपासून जॉईनिंग आहे. मी आजपर्यंतचा अनुभववरून हेच सांगेन की मी कायम सगळ्यांचे अनुभव ऐकायचे, वाचायचे, वाटायचं एक ना एक दिवस स्वामी मलाही असा अनुभव देतील ना. आत्ता तसा दिलाही. अर्थात अजून खूप पुढे जायचे आहे. ही सुरुवात आहे, अभ्यास करत राहणार. एक ना एक दिवस स्वामी माझ्यासाठी जे योग्य आहे ते मला देतील. स्वामींवरचा विश्वास अजून वाढला आहे. हा प्रवास सोपा नव्हता, पण स्वामींनी मला कायम ताकद दिली, सगळं फेस करण्याची ताकद दिली. त्यांच्या कृपेने माझ्या आयुष्यातील अनेक अशक्य गोष्टी शक्य झाल्या. फक्त नोकरीच का मिळेना असं वाटायचं, पण शेवटी त्यांच्याच अपेक्षा आपल्यापेक्षा जास्त समजतं. ते जे काही करतील ते योग्यच करतील. त्यांनी मला खूप काही दिलं. संकट आली की न घाबरता त्यांच्यासमोर जायचं. मला आठवतं, आधी रिझल्ट आला की महिना महिना मी रडायचे, पण हळूहळू स्वामींनी मला दुःख सहन करायची शक्ती दिली. आता ह्या अनुभवावरून एवढं समजलं की देवालाही दे दे, हे दे ते दे असं म्हणण्यापेक्षा जे काही नशिबात आहे त्याला समोर जाण्याची शक्ती दे, अशीच प्रार्थना यापुढे करेन मी. स्वामींनी फक्त माझ्यासोबत असावं एवढंच मागेन त्यांना मी.
खरंच डोळ्यात पाणी येतं ह्या ताईंचा अनुभव ऐकून. खरंच खूप छान असा अनुभव आहे. आजच्या काळामध्ये तुम्ही बघताय की कॉम्पिटिशन इतकं वाढलेलं आहे, इतकं वाढलेलं आहे की 10-10 वर्ष अभ्यास करणाऱ्यांचे सुद्धा एक्झाम क्रॅक होत नाहीत, एक्झाम पास होत नाहीत. ह्या ताईंच्या बाबतीतही असंच झालं. ह्या ताईंचे 0.25 वरून, अगदी पॉईंटवरून ताई फेल झालेले आहेत. तुम्ही विचार करा की आपण एवढी मेहनत करतो, एवढे कष्ट करतो, मन लावून अभ्यास करतो आणि आपल्या पदरात जर अपयश पडलं तर ते खरंच जे ज्याच्यासोबत होतं ना अगदी त्याला समजतं हे. मी पण ह्या ताईंचं दुःख समजू शकते आणि ह्या ताईंच्या बाबतीमध्ये स्वामी खूप म्हणजे खूप चांगलं करणार, कारण एवढे दिवस या ताईंनी खूप कष्ट केलेले आहेत, खूप मेहनत घेतलेली आहे. एक ना एक दिवस स्वामी यांना चांगली मोठी म्हणतात ना, चांगल्या मोठ्या परीक्षेत पास त्या ताई होणार म्हणजे होणार, कारण स्वामी आपली परीक्षा घेतात पण शेवटी असं काही देतात, असं काही देतात की आपल्याला स्वामींकडे मागण्यासाठी काहीच उरत नाही. खरंच खूप सुंदर होता या ताईंचा अनुभव, कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण मेहनत करतो त्या मेहनतीसोबत आपल्याला नशिबाची साथ लागते आणि ती नशिबाची साथ फक्त ना फक्त आपल्या स्वामी सेवेनेच येत असते. तर या ताईंच्या अनुभवावरून तुम्हाला एकच समजलं असेल की ताईंनी एवढी मेहनत करूनही स्वामींनी त्यांची साथ कधीच सोडली नाही. शेवटी त्या ताईंचा विश्वास इतका घट्ट होता, श्रद्धा इतकी होती की त्यांना इतकं अपयश येऊन सुद्धा त्यांचा स्वामींवरचा जो काही विश्वास आहे तो डळमळला नाही. आणि शेवटी स्वामींनी त्यांना गव्हर्नमेंट जॉब नाही तर कमीत कमी प्रायव्हेट जॉबची का होईना पण सोय करून दिली आणि असे दिली की जेणेकरून त्यांना अभ्यासाला टाईमही मिळेल. म्हणजे खरंच खूप म्हणजे स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत, चालक मालक पालक आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यातले, प्रत्येकाच्या मनातले प्रश्न त्यांना समजतात, प्रत्येकाच्या मनात काय आहे ते समजतं. आपल्याला स्वामींना सांगण्याची काहीच गरज पडत नाही, स्वामी आपल्या मनातलं सगळं काही ओळखत असतात. अगदीच अगदी तसंच या ताईंच्या बाबतीतलं आहे. खरंच खूप सुंदर अनुभव होता. माझ्याही वाचून माझ्याही डोळ्यात पाणी आलं खरंच खूप, कारण मी पण एकेकाळी एक विद्यार्थिनी होते, मी पण या फेजमधून गेलेली आहे आणि मला पण माहिती आहे की अपयश आल्याचं काय दुःख आहे. आणि आपण खूप मेहनत करूनही जर आपल्याला अपयश आलं तर त्याचं दुःख किती असतं आणि म्हणतात मन किती खचून जातं ते मी समजू शकते. आणि तुमच्याही बाबतीत जर असंच काही होत असेल, तुमचंही मन जर खचून गेलं असेल किंवा तुमच्याही पदरामध्ये जर काही अपयश पडत असेल तर मी तुम्हाला एकच सांगते की तुम्ही खचून जाऊ नका. तुम्ही नव्याने स्वामींची सेवा करा, मेहनत करा. बघा, प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी नवीन असतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही नवीन दिवसाची सुरुवात नवीन प्रयत्नाने जर केली तर नक्कीच तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वामींची सेवा करत राहा, त्याचबरोबर मेहनतही करत राहा, नक्की तुम्हाला स्वामी साथ देतील म्हणजे देतील. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.